पण संपवतो आहे, पण मला सांगायचं नाही.
एक होता चॉको चिप, एक चॉको.
चोको बाईट चिप्स होता. सौरभ आपल्याला सोडून चाललाय. मित्रांनो, हे बघा, बाजूच्या दिखाव्यावर जाऊ नका, इथे आतमध्ये भूत आहेत.
<laughs>
मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे की मी चाललोय सौरभला भेटायला आणि थोड्या वेळात सौरभ जॉईन होईल. आणि म्हणजे मी करत होतो इथेच कामं सौरभच्या इथे, तर मागच्या बॅक साईडला सौरभ राहत होता. मी बोललो सौरभ येईलच भेटायला, तर सौरभला भेटू. आणि सौरभ मला काहीतरी बोलला आहे आमच्या इथं आहे, तर आपण तिथे जाऊ. मित्रांनो, खूप वेळ झाला पण सौरभ आला. आता टॉपिक असा आहे की सौरभ नेतोय कुठे हे मला माहिती नाही. हा बघा, हा सौरभचा एरिया, मागचा एरिया आणि हा सौरभ माने. आणि आता आम्ही चाललोय हळूहळू पुढे.
आपल्या एरियात खूप, माझ्या एरियात खूप काही काय खायला आहे.
हा हा कुठेतरी नेतोय मला.
माझ्या एरियामध्ये खूप खायला आहे. त्यांना जे पाहिजे ते भेटणार, ए टू झेड सगळे आयटम आहे. आणि एरिया काय आपला एरिया बाप एरिया मुंब्र्यातला. मुंब्रा बोलता ना तुम्ही, मुंब्रा आता त्याचा एकदा माझ्या एरियात द्या, तुम्हाला मुंब्रा समजेल कसं आहे. दाखव भाई मुंब्रा आपला.
हा, आता हा असा एवढा टॉपिक झालाय, पण टॉपिक आहे वेगळा.
ट्रॉफिक असं आहे की भाईला खायचे आहे, भाईला मी आईस्क्रीम चालतो. आमच्या इथे एक नवीन आईस्क्रीम खोलले, भारी आहे.
हा, नवीन ना म्हणजे आम्ही बाहेर खाल्ले, पण आता आम्हाला इथे दिसलंय की ते पण चालू झालंय.
हा बाहेर खाल्ली आहे. हा
ते माझ्या भावाने मला मध्ये रील्स पाठवली आणि मला आला उत.
तर भाई आला इथं उठ. <laughs>
इथून आलाय मी उठून की भावा चल जाऊ त्या आईस्क्रीमवाल्याकडे, काय आहे ते बघू. तर आता आम्ही चाललोय आईस्क्रीम वगैरे खायला आणि मग त्यानंतर खाणार आणि मग सौरभ मला सोडणार एरियामध्ये.
एरियामध्ये सोडतो मी.
आणि
एरियामध्ये तर थोडं जायचं, शंकर मंदिरपर्यंत थोडं राहिला, पण थोडं या इथं मॅच चालू होणार आहे बाबा.
आणि
संडेला नाईटला या, एक नंबर ब्लॉक होणार आपला.
हा ठीक आहे, येऊ मग. अशाच प्रकारे चला आईस्क्रीमवाल्याकडे डायरेक्ट भेटूयात. तुम्हाला समजलं असेल आजचा टॉपिक काय आहे. तर दोन मिनिटातच आम्ही पोचू आईस्क्रीमवाल्याकडे. आईस्क्रीमवाल्याचं मला नाव नाही माहिती, पण तिथे गेल्यावर दाखवतो तुम्हाला कोणते आईस्क्रीम आहे. पण चांगलंच काहीतरी आईस्क्रीम आहे, बरोबर का ना भावा?
बरोबर भाई, चांगलाच आईस्क्रीम आहे आणि जरा टेस्ट पण चांगली आहे.
तू बनारसला कधी जातो?
हा लवकरच जेव्हा रोहित माझा तयार होईल आमचा. हे चाले लवकर रेडी होत नाही ना, काय बोलायचं.
मला आम्ही घेतले सौरभ दादानी कॉफी. आणि हा बघ तो पोरगा बघतले कडक होता, पण संपवतो.
मित्रांनो, झालं आमचं खाऊन, एकदम भारी वाटतंय खाल्ल्यानंतर, हसायला पण येते सांगायला.
भारी होते बघ तेव्हा.
हां, आईस्क्रीम भारी होती. हां, तर आईस्क्रीमचे नावं मला लक्षात नाही आहे, पण मला सांगायचं नाही.
एक होता चॉको चिप, एक चॉको
चोको बाईट चिप्स होतं.
चॉको व्हाईट काय तरी होतं.
हां,
आणि एक होता रोस्टेड.
तर अशाच प्रकारे आमचं झालं आहे. मग आम्ही जाऊ. आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता की आम्हाला जायचं होतं आईस्क्रीम खायला, आम्ही आईस्क्रीम खाल्ली आणि आता चाललो आहे घरी. घरी जाता जाता काय टाइमपास होईल तर तो आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सौरभ मला चालत चालत नाही तर
चाललं पाहिजे माणसानी बाई,
तर इथून आम्ही चालत चालत जातो आणि मग
चलेगा तो बढेगा.
पुढे जाऊन थोडासा इथे म्हणजे चांगला एरिया आहे ना, म्हणजे सुशिक्षित. तर आम्ही आता चालत चालत जातोय आणि मग चालत जाऊन पोचू कुठेतरी. मी जाणार माझ्या घरी, सौरभ जाणार सौरभच्या घरी आणि सौरभला बाय बाय करू. सौरभ आपल्याला सोडून चाललाय. सौरभ ना मला कंटिन्यू चालवतोय, रिक्षा बघत नाही, मला बोलतो माझ्या जुनावाल्या एरियामध्ये मी जातो आणि
जितकं तू खाल्लंय ना आज, घरी जाईपर्यंत हजम झाला पाहिजे.
आणि हे कट होणार ना.
हा हे नाही का एडिट का सांग ना, तू खाल्ले जितकं तितकं.
<laughs> हां <laughs>
बाकीचं तुम्हाला माहित नाही, ब्लॉगमध्ये ते अजून जे खाल्लेलं ना पहिल्याला ते आलं नाही. त्यानंतर मी ब्लॉग चालू केला. पहिले आमचं मजबूत खाऊन पिऊन झाले. तुम्हाला जॅकेट बघ भावा,
मित्रांनो, इथून तुम्ही बघू शकता खाल्लेल्याच्या गोष्टी. चला हे एडिट नाही करणार मी, ह्याच ठेवणार कंटिन्यू, काय इश्यू नाही.
का भरोसा नाही, भरोसा नाही.
कारण बॉ बॉडी बॉडीची पर्सनॅलिटी दाखवते मा माणसाची की माणूस काय काय खाल्ला असेल आणि ह्यांनी काय खाल्लंय. ह्यांनी कुत्र्यासारखे ते चीजवाले मोमोज खाल्ले आहेत आणि यांना सलाड खाऊन आलोय. हा आता रे आता बोल.
तुझं तोंड परत दाखव त्यांना एकदा. हा, हे जी हसी आहे ना याच्यावरती जाऊ नका.
<laughs> हा.
लय मोठा नालायक <laughs> माणूस आहे हा. माझा चांगला एरिया संपणार आणि रोहितला मी मग हा एरियामध्ये हाकलणार. तू निघ.
मित्रांनो, हे बघा, बाजूच्या दिखाव्यावर जाऊ नका, इथे आतमध्ये भूत आहेत.
<laughs>
<laughs> मित्रांनो, कॅमेऱ्याची बॅटरी पण ना पाच पर्सेंटेज राहिली आहे आणि पाच पर्सेंटेजमध्ये मला ब्लॉग पण एंड करायचा आहे.
काय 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 पाच काय
पाच पर्सेंटेज.
बापरे.
ठीक आहे,
ए तोतल्या.
तू बोलला, तू परत जाऊन व्हिडिओ तुझे बघ आणि
हा ठीक आहे.
आणि मग बोल.
तर ना पाच पर्सेंटेजमध्ये मला ब्लॉग वगैरे एंड करायचं आहे आणि मी पुढे बसून ब्लॉग एंड करणार. आणि मग काय नाही, काय नवीन नाही, काय नाही, जुनं नाही, फक्त ब्लॉग एंड होणार पुढे जाऊन. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि हा एरिया कसा वाटला ते पण तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चालत चालत आलाय कंटाळा. आता बॅटरी आली आहे तीन पर्सेंटेजवर आणि आम्ही पोचलोय या जागेवर. इथून टर्न मारून दोन मिनिटावर माने जाणार, मानेच्या मी जाणार घरी. आणि मग आता इथे आलोच आहे तर आपल्या व्लॉगला
एंड करूया,
आपण एंड करूयात, समाप्त करूयात.
समाप्त करूया, मराठी भाषेत समाप्त करूया. भाऊ आपल्याला हिंदी ब्लॉग बनवायचा होता रे.
कोणतरी गावाला पळालं, थांब ना, माझ्या ब्लॉगला एंड होतो ना. तर आपण आपल्या ब्लॉगला समाप्त करूया अशाच प्रकारे.
इथं भूत आहे रोया,
तुम्हाला ब्लॉग डेली डेली येत राहणार.
रोया भूत आहे भूत.
आणि इथं भूत आहे बघा, आता माझ्या कदाचित दिसेल. अशाच प्रकारे आपण ब्लॉगला एंड करूयात. आपल्या ब्लॉगमध्ये आजच्या एवढंच होतं. असं तुम्हाला रोज रोज ब्लॉग काय ना काय येत राहणार. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि आमच्या ब्लॉगला खूप प्रेम द्या. आणि याच्या पहिल्याची व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, एका पोराने माझी खूप बेइज्जती केली आहे, त्याला मी नंतर बघतो चांगलंच.
आणि हे सगळं फक्त बोलणं आहे. आणि भेटूयात आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. Good night.